नमस्कार, Trending Fashion या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. मैत्रिणींनो, महाराष्ट्रीयन साड्यांवर म्हणजेच पैठणी, सिल्क किंवा नऊवारी साड्यांवर सध्या अशी बुगडी घालण्याची खूपच फॅशन आहे. तर पूर्वी महिला बुगडी सोन्यामध्ये किंवा मोत्यामध्ये बनवून घेत होते. तर राजघराण्यातील महिला सोन्यामध्ये किंवा डायमंडमध्ये या बुगड्या बनवून घालत असे. पण सध्या अशा बुगड्या खूपच फॅशनमध्ये आहेत. या बुगड्यांना मोती असल्यामुळे एकदम ब्युटिफुल दिसत आहेत. तुम्ही नऊवारी साडीवर किंवा पैठणी साड्यांवर अशा बुगडी नक्की घालू शकता. ही बुगडी दिसायला एकदम सुंदर आणि डिझाईनमध्ये युनिक आहे. तुम्ही नऊवारी सिल्क साड्यावर ही बुगडी नक्की घाला, बघा तुमचा लुक हा एकदम सुंदर दिसेल. मैत्रिणींनो, या बुगड्या तुम्हाला सोन्यामध्ये किंवा इमिटेशन ज्वेलरीमध्ये बनवून घेऊ शकता. मोत्यामधील बुगडी ही दिसायला खूपच सुंदर दिसत आहे. जर यामध्ये तुम्हाला स्टोनमध्ये हवे असेल तर तुम्ही या पॅटर्नची बुगडी नक्की घेऊ शकता. तर यामध्ये पिकॉक डिझाईन असणारी बुगडी दिसायला एकदम ब्युटिफुल आहे. तुम्हीसुद्धा अशा डिझाईनची बुगडी नक्की घेऊ शकता. नऊवारी साडीवर तर ही बुगडी खूपच शोभून दिसते. तर या बुगडींच्या लेटेस्ट डिझाईन आवडल्या असतील तर व्हिडिओला नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि पारंपरिक पैठणी सिल्क साड्यांवर अशी बुगडी एक नक्की घ्या. मैत्रिणींनो, व्हिडिओला आवडला असेल तर नक्कीच कमेंटसुद्धा करून आम्हाला कळवा.